राज्याचे लाडके मुख्यमंत्री अर्थातच नागपूर, विदर्भ आणि महाराष्ट्राचे देवाभाऊ सध्या आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी तर पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आज औचित्य पण खूप सुंदर आहे. lokmatच्या परिवारामध्ये आपण आलेला आहात, पुन्हा एकदा स्वागत. सर, मुख्यमंत्री तर आपण झालात, मात्र मंत्रिमंडळ विस्तार झालाय, सगळ्या मंत्र्यांना खाते वाटप कधी होणार? महाराष्ट्र वाट बघतोय सगळ्याची.
खातेवाटप लवकरच करू. आता खाद्य वाटप lokmat परिवाराने केलेलं आहे, त्यामुळे सध्यानी सगळ्यांनी जे काही विजयबाबूंनी दिलं आहे ते खाल्लेलं आहे आणि समाधानाने गेलेले आहेत. आता उद्या परवाच समाधानाने खाते पण देऊ सगळ्यांना.
खूप मंत्री आहेत, 2-3 मंत्री आहेत, ते अजूनही नाराज आहेत असं विरोधी पक्षाचे प्रत्येक जे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांचा सूर आहे अगदी फर्स्ट डेपासून. काय सांगाल त्यांना?
विरोधी पक्षाचे नेतेच इतके नाराज आहेत, त्यांना सूरच गवसत नाही आहे बिचाऱ्यांना, त्यांना समजतच नाही की आपली अशी परिस्थिती का झाली. त्यामुळे त्यांनी पहिले स्वतःची नाराजी दूर करावी.
एक शेवटचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हिवाळी अधिवेशन विशेष करून विदर्भाच्या मुद्द्यांसाठी म्हणून काढण्यात आलेलं होतं, सुरू झालेलं होतं. मात्र गेली 6 दिवस महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते मागे राहिलेले आहेत. विदर्भाचा आणि महाराष्ट्राचा प्रश्न आहे हा.
नाही, असं नाही आहे. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या वेळी विदर्भातल्या अनेक प्रश्नांवर चर्चा झाली आहे, त्याच्यावर मी स्वतः उत्तर दिलं आहे आणि आजही विदर्भाच्याच प्रश्नांवर चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे विदर्भावर चर्चाही होणार आणि विदर्भ आणि मराठवाड्याचा विकासही होणार.
मुख्यमंत्री, परंतु वेळ कमी पडतोय.
नाही, हे जे सेशन असतं ना, जेव्हाही नवीन सरकार येतं आणि त्याचं जे पहिलं सेशन नागपूरला होतं ते 7 दिवसाचंच होतं, कारण प्रश्न टाकलेले नसतात, लक्षवेधी टाकलेले नसतात, त्याला तो स्टॅट्युटरी पिरियड नसतो.
म्हणजे.
हे फक्त पुरवणी मागण्यांकरता झालेलं अधिवेशन असतं. त्यामुळे याच्या पुढचे अधिवेशन हे मोठे होतील, वेळ भरपूर राहील.
खूप खूप धन्यवाद. Thank you.